नगावबारी परिसरात सामाजिक कार्यकर्ते तथा भाजप युवा नेते अमोल मराठेंच्या पाठपुराव्याला यश, लोंबकळत्या तारा दुरुस्त करून केबल टाकणे कामास प्रारंभ. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील नगावबारी परिसरातील गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पोलवरील इलेक्ट्रिक तारा, लोंबकळत्या तारा या लोंबकळत असल्याने एकमेकांना टच झाल्याने या ठिकाणी फॉल्ट होत होता. या फॉल्टमुळे येथील राहणाऱ्या स्थानिक नागरिकांचे मीटर जळणे, कूलर, फ्रीज जळणे अशा घटना वारंवार घडत होत्या. सदर बाब लक्षात घेऊन या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडे सामाजिक कार्यकर्ते अमोल मराठे यांनी तक्रारी केल्या या संदर्भात. तर या संदर्भात तात्काळ दखल घेत आमदार अनुप अग्रवाल यांनी MSEB अधिकाऱ्यांना आदेशित केल्याने या ठिकाणी तारा, लोंबकळत्या तारा काढून या ठिकाणी केबल टाकण्याच्या कामाचा शुभारंभ आज दिनांक 18 फेब्रुवारी 2026 रोजी साईबाबा मंदिरालगत श्रीफळ वाढवून करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी सदर तार टाकण्याच्या कामास प्रारंभ झाल्याने स्थानिक नागरिकांकडून अनुप अग्रवाल व सामाजिक कार्यकर्ते अमोल मराठे यांचे आभार व्यक्त केले. तर या ठिकाणी उद्घाटन प्रसंगी भाजपा युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते अमोल मराठे, जिल्हा सरचिटणीस भाजपा सुनील कपिल, MSEBचे जोगडेकर साहेब, सुरेखाताई ठाकरे, हेमराज पाटील, राजू ठाकरे, प्रशांत कदम, अश्विनी पाटील, श्रीकांत माडी, हिरामन पाटील आदी सर्व पदाधिकारी, MSEB कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
आज आमच्या नगावबारी परिसरात, आमच्या नगावबारी परिसराच्या वतीनं फॉरेस्ट कॉलनी, कदम बाणेनगर, नगावबारी येथे ज्या धोकादायक तार आहेत लोमकणाऱ्या, या आमच्या इथे अनेक वेळा इथे तार एकमेकांना चिपकून अनेक ठिकाणी असे जाळपोळ होण्याची, कुठे TV, fridge उडून जाण्याच्या अशा अनेक समस्या होत होत्या. आम्ही आमदार अनुपभाई अग्रवाल यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर कर्तव्यदक्ष आमदार साहेबांनी लगेच आम्हाला तत्काळ ते तार, लोमकणारे तार काढून केबल टाकण्याचं काम इथे तत्काळ चालू करून दिल्याबद्दल आमदार साहेबांचे आम्ही आभार मानतो. तसेच आमच्या प्रभागातील चारही नगरसेवकांनी आम्हाला सहकार्य केले, त्यांचे बी आभार मानतो. व आमच्या इथे आता हे तार चालू करण्याचं काम आहे, हे आता आमचे जिल्ह्याचे ज्येष्ठ भाजपचे नेते, जिल्हा सरचिटणीस सुनील भाऊ कपिल यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळेस आमचे सुरेखाताई ठाकरे हे देखील उपस्थित आहेत, परिसरातील सर्व नागरिक उपस्थित आहेत आणि सर्व कर्मचारी आहेत MSEBचे, त्यांचे बी आभार मानतो. त्यांनी आम्हाला वेळोवेळी पाठपुरावा करून आमचं काम मार्गी लावून दिलं, त्यांचे बी आभार मानतो.